हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी खुशखबर खुशखबर खुशखबर. महाराष्ट्रातील संपूर्ण लाडक्या बहिणींना ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे आणि याची तारीख सुद्धा आता फिक्स केली जाणार आहे. तारीख सुद्धा फिक्स केली जाणार आहे. कधी असणार आहे, काय असणार आहे याबद्दलची सविस्तर चर्चा व्हिडिओच्या माध्यमातून आपण पुढे करूयात. तत्पूर्वी मला प्रत्येक लाडक्या बहिणींना म्हणायचं आहे की तुमच्यापैकी कोणाकोणाला वाटतं, कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणींना वाटतं की ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र मिळावा, म्हणजे 14वा आणि 15वा हप्ता एकत्र मिळावा. कारण सरकारने एक पाऊल उचललेलं आहे की लाडक्या बहिणींच्या मनामध्ये जो असंतोष निर्माण झाला होता सरकार विरुद्धात की आम्हाला ज्या महिन्याचा पेमेंट त्याच महिन्यामध्ये पाहिजे होतं, पण सरकारने दिले नाही. ऑगस्ट महिना संपून गेला आणि आता गणपती गौरी पूजन सुद्धा संपलं आणि अजूनही आपल्याला ऑगस्ट महिन्याचा हप्ता नाही आलेला आहे. तर जो लाडक्या बहिणींच्या मनामध्ये असंतोष निर्माण झालेला होता तो असंतोष पुसून टाकण्यासाठी सरकारची नवीन स्टेप आहे. म्हणून तुम्हा सर्व लाडक्या बहिणींना 14वा आणि 15वा हप्ता या दिवशी दिला जाणार आहे. तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊयात कोणत्या दिवशी आपल्याला 14वा आणि 15वा हप्ता मिळेल. तत्पूर्वी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमच्यापैकी कोणत्या बहिणींची काय काय मागणी होती, सोबतच तुम्हाला 13वा हप्ता मिळालेला आहे का, कोणत्या बहिणींना 12वा हप्ता मिळाला आहे का, कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून आपल्या मागण्या सरकारपर्यंत व्यवस्थित पोहोचेल. बघा, मी तुम्हाला सकाळीच एक व्हिडिओ घेतला होता आणि त्याच्यामध्ये सांगितले होते की 10वी मागणी आहे 14वा आणि 15वा हप्ता एकत्र मिळावा. ही मागणी आता सरकारने उचलून धरलेली आहे आणि लाडक्या बहिणींनो तुम्हाला येणाऱ्या काही दिवसांमध्ये 14वा आणि 15वा हप्ता, 15वा हप्ता म्हणजे सप्टेंबरचा हप्ता आणि 14वा हप्ता म्हणजे ऑगस्टचा हप्ता एकत्र मिळण्याची दाट शक्यता आहे. बघा लाडक्या बहिणींनो, आजची तारीख 6 सप्टेंबर सुट्टी आहे, उद्याची आहे 7 सुट्टी आहे, बरोबर. मग आपल्याकडे दिवस उरले 8, 9, 10, 11, 12, बरोबर. तर लाडक्या बहिणींनो GR येण्याची दाट शक्यता आहे सप्टेंबर आणि ऑगस्टचा. त्याच्यामध्ये लाडक्या बहिणींनो तुम्हाला सप्टेंबर आणि ऑगस्ट हप्ता दिला जाणार आहे. GR कधी येईल? 8 आणि 9 ला तुमच्याकडे GR येईल, बरोबर. त्याला प्रोसेसिंगसाठी 1 किंवा 2 दिवस लागेल आणि सरकारने एक तारीख फिक्स केलेली आहे, ती म्हणजे 12 तारीख. सरकारने किती तारीख फिक्स केली आहे? 12. म्हणजे 12 तारखेपासून लाडक्या बहिणींनो तुम्हाला ऑगस्ट प्लस सप्टेंबरचे हप्ते येण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. वृत्तवाहिन्यांमध्ये सुद्धा हेच सांगितलं जात आहे, ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता तुम्हाला एकत्र मिळणार आहे. कारण की लाडक्या बहिणींच्या मनामध्ये सरकार विरुद्ध जो असंतोष निर्माण झालेला आहे तो असंतोष त्यांना संपवायचा आहे सरकारला. आणि जर सरकारने संपवला नाही तर तुम्ही माहित आहे की लाडक्या बहिणी सरकारविरुद्ध नवीन इलेक्शनमध्ये काय करू शकतात हे सरकारला योग्य पद्धतीने माहित आहे. म्हणून सरकारने हा नवीन निर्णय घेतलेला आहे की लाडक्या बहिणींना ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र मिळणार आहे. बघा, नागपूर टुडेची न्यूज आहे. लाडकी बहीण योजनेचा महिलांना मोठा दिलासा, 2 महिन्याचा हप्ता एकत्र मिळण्याची शक्यता. म्हणजे मीच म्हणत नाही आहे, तर महाराष्ट्रातील जेही न्यूजपेपर आहे महत्वाचे, ते प्रत्येक न्यूजपेपर म्हणत आहे की लाडक्या बहिणींना 14वा आणि 15वा हप्ता एकत्र मिळणार म्हणजे मिळणार. तर ही लाडक्या बहिणींना खुश खबर आहे. तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमच्यापैकी कोणत्या बहिणींना वाटतं 14वा 15वा हप्ता एकत्र मिळावा. सोबतच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा 13वा जिल्हा म्हणजे 13वा हप्ता कोणत्या महिलांना मिळालेला आहे, 12वा हप्ता कोणत्या महिलांना मिळाला आहे, कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी आनंदाची बातमी आहे. ऑगस्ट महिन्याचा हप्ता अद्याप जमा झालेला नाहीये, पण ऑगस्ट आणि सप्टेंबरचे दोन्ही हप्ता मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. अजून टाइम्स ऑफ नाऊ मराठीची सुद्धा ही अत्यंत महत्वाची न्यूज आहे. लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये खटाखट 3,000 रुपये जमा होणार, लवकरच घोषणा होण्याची शक्यता. ही घोषणा लाडक्या बहिणींनो 8 तारखेला 8 सप्टेंबरला होईल आणि 12 सप्टेंबर पर्यंत तुमच्या अकाउंटला 13, 14वा आणि 15वा हप्ता यायला सुरुवात होईल. अत्यंत महत्वाची न्यूज आहे, अत्यंत महत्वाची न्यूज आहे. तर लाडक्या बहिणींनो आता टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. आपण ज्या सरकारकडे मागण्या केल्या होत्या त्या मागण्या सरकार आता योग्य पद्धतीने पूर्ण करताय, म्हणूनच घाबरायची गरज नाही. येणाऱ्या पुढच्या वीकमध्ये म्हणजे 12 तारखेपासून तुमच्या अकाउंटला 14वा 15 हप्ता एकत्र येण्याची सुरुवात होईल. ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत आणि त्यांची अजूनही पडताळणी झालेली नाही आहे त्यांना पैसे मिळणार नाही आहेत, पण ज्या बहिणी अपात्र होत्या त्यांची पात्र पडताळणी झालेली आहे त्यांना मागील महिन्याचे सुद्धा पैसे दिले जातील. म्हणजे जून पासून अपात्र असेल त्यांची पडताळणी झाली, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असे त्या बहिणींना 6,000 रुपये दिले जाईल. ज्या बहिणी जुलैपासून अपात्र ठरल्या त्यांना 4,500 रुपये आणि जुलैमध्ये पैसे भेटलेले म्हणजे ऑगस्ट आणि सप्टेंबरचे 3,000 रुपये, अशा पद्धतीने पैशाचा तो वाटप केला जाणार आहे, बरोबर. असंच लाडकी बहीण योजनामध्ये 14 हप्ता वाटप पत्रकार परिषदेमध्ये आदिती तटकरे मॅमचं ही स्टेटमेंट आलेलं आहे की बाबा आम्ही लवकरात लवकर जो 14वा हप्ता आहे लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवतो, पण इथे माझे आदिती तटकरे मॅमला एक विनंती आहे की तुम्ही 14वा न देता आम्हाला 14वा आणि 15वा एकत्र द्यावा, याची लवकरात लवकर घोषणा करावी, कारण माझ्या लाडक्या बहिणी आतुरतेने वाट बघत आहे ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याची. तर सरकारकडे ही नम्र विनंती करतो, नम्र माझी मागणी करतो की माझ्या लाडक्या बहिणींना 14वा आणि 15वा हप्ता एकत्र द्यावा, त्याची तारीख सुद्धा लवकरात लवकर फिक्स करावी. जशी की आम्ही बघितली आहे 12 तारीख फिक्स केलेली आहे, तर त्याच तारखेला तुम्ही आम्हाला GR कडून लवकरात लवकर माझ्या लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे पाठवावे, अशीच मी सरकारकडे नम्र विनंती करतो. तर लाडक्या बहिणींना तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत ही खुशखबर पोहोचवा, जेणेकरून महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी अजून खुश होतील आणि त्यांना बरोबर 12 तारखेला 14वा आणि 15वा हप्ता मिळेल. ज्या बहिणी अपात्र ठरल्या त्यांना सुद्धा बाकीचे हप्ते मिळतील आणि ज्यांना पात्र होते त्यांना तर ते मिळणारच आहे. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.